ह्या वस्तीमध्ये बऱ्यापैकी विकास झालेला आहे तुम्हाला असं वाटतंय?
नाही, पाहिजे तसा विकास नाही.
नाही.
कारण घरकुलं ही नादुरुस्त झालेली आहेत.
हां.
कारण त्यावेळेचे निवडलेला ठेकेदार हा एकदम निकृष्ट दर्जाचा.
मुकणे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी राजेश रघुनाथ मुकणे, आदिम श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा अध्यक्ष.
आपण ही जी वस्ती आहे तर ह्या वस्तीमध्ये सध्या आता कुठकुठल्या समस्या आपल्या आहेत, बस शासनाने या ठिकाणी काय करावं, काय आपण मागणी कराल शासनाकडे?
जी, आता या ठिकाणी समस्या म्हणजे घरकुल ही निकृष्ट दर्जाची पहिल्या ठेकेदाराने बांधून दिलेली होती. ती घरकुल, पाण्याची सोय, समाज मंदिर, अंगणवाडी अशा गोष्टी जर आम्हाला शासनाने दिल्या तर बरं होईल.
यापुढे शासनाने तुम्हाला काय मदत केली का नाही केली याच्या अगोदर?
मदत तर होते, वारंवार मदत होते, मदत चालूच आहे.
कोणकोणती तुम्हाला मदत होते? एकीकडे आदिम कातकरी समाजासाठी कोट्यवधी रुपयाचं बजेट मिळलं जातं, मग ते बजेट नुसतं फक्त कागदावरच राहतं का प्रत्यक्षात त्या लोकांना भेटलं जातं? नक्की काय विषय आहे?
100% ते नाही भेटत, कारण 100% हे ठेकेदारांच्या घशात जाते, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हां.
परंतु शासनाने यापुढे स्वतः लक्ष देऊन चांगले अधिकारी जे आता समजा आमचे प्रकल्प अधिकारी आहेत देसाई साहेब, त्यांच्यावर आता समजा तुम्हाला हे माहिती आहे, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून बघता वारंवार टीका होते, आरोप होतात, परंतु तो खरंच अधिकारी कामाचा माणूस आहे. त्याला थोडी जर आपण संधी दिली, कामाला त्यांना वेळ दिला तर कातकरी समाजामध्ये ते नक्कीच बदल करणार आहेत, एवढा विश्वास आहे आम्हाला.
त्या कार्यालयामध्ये असा एक प्रकार घडला होता की एक महिला गेली होती त्या ठिकाणी, त्यावेळेस ते म्हटले की तुझ्या अंगाचा मला वास येतोय, तू बाहेर जा. काय आपण काय मध्ये सांगाल त्याबद्दल?
कारण बघा, आरोप करणं आणि प्रत्यक्षात साहेब याच्यामध्ये फरक आहे.
पण ती ती महिला स्वतः बोलली होती ना त्यावेळेस, मग ती महिला काय खोटं बोलली का मग?
आज ती महिला आहे, ती महिला काही सांगू शकते. एखादा समजा अधिकारी त्यांनी जर
नाही नाही, मग नाही नाही, ती तुमच्याच जमातीची महिला आहे, मग तुम्हाला असं वाटतं ती खोटं बोलते?
हो हो याच्यावर आपण नाही भाषा करू शकत.
नाही मग का पण मग?
आता आता मी पण साहेबांवर आरोप केले होते,
हां, मग काय झालं तुमचं?
साहेबांचा माझा वाद चालू झाला होता, परंतु जेव्हा आम्ही प्रत्यक्षात भेटलो, व्यक्ती म्हणजे माणूस हा चांगला आहे.
हां, नाही नाही, ज्यावेळेस तुम्ही आरोप केले त्यावेळेस माणूस चांगला, त्यावेळेस माणूस चांगला नव्हता, नंतर माणूस का चांगला झाला, तुम्ही काय सांगाल त्यामध्ये?
हां, आरोप केले म्हणजे आमचं माणूस काय चांगला झाला म्हणजे जेव्हा आम्ही समोर भेटलो तेव्हा, कारण लोकांनी त्यांचा गैरसमज केला होता,
हम्म. काय?
आमच्या नावाची खोटी तक्रार केली होती आणि कोणी जरी खोटी तक्रार केली तर ते एखाद्या अधिकाऱ्याला राग येतोच.
हम्म. हम्म.
त्या
तक्रार खोटी असो किंवा खरी असो, ती त्यांनी त्याची पडताळणी त्यांनी करणं गरजेचं.
हां, शहानिशा केलं पाहिजे होतं तेव्हा.
बरोबर.
हां, पण ते गैरसमजातून झालं होतं आणि ते आमचं आता मिटलेलं आहे.
हां. आता एक पाठीमागं प्रकार घडला की सोमतवाडीच्या आश्रमशाळेमध्ये आळ्यांचं जेवण आढळलं गेलं. त्यानंतर त्यातल्या मुख्याध्यापकांनी आळ्या असल्याचा अहवाल शासनाला प्रकल्प कार्यालयाला पाठवला. परंतु तुमच्या देसाई साहेबांनी त्या आळ्या नव्हत्या तर त्याला राजमाचे मोड होते असा अहवाल त्यांचं जे वरिष्ठ प्रकल्प कार्यालय आहे ठाणे अप्पर आयुक्त त्या ठिकाणी पाठवला गेला. मग याच्यामध्ये तुमच्या देसाई साहेबांनी फसवणूक केली असं तुम्हाला वाटत नाही शासनाची?
आता ते कसं आहे, तो तो जो प्रकार आहे तो खरंच आम्ही तिथे काही गेलो नव्हतो आणि त्या गोष्टीमध्ये आम्ही लक्ष घालत नाही, त्याच्यामुळं त्याच्यावर बोलणं आम्हाला उचित नाही वाटत.
हां. नाही नाही नाही, बघा, हा जरी प्रकार तुमच्या बाबतीत जरी घडला असता तरी तो तुम्हाला बोलणं त्याचं अपेक्षित होतं.
हां हां,
पण एक तुम्ही एक एक जिल्हा जिल्हा अध्यक्ष आहात तुमच्या संघटनेचे.
100% सर.
जर मुख्याध्यापिका म्हणते की आळ्या आहे, बरोबर, मग प्रकल्प अधिकारी म्हणतात आळ्या नाही आहे, त्याच्यामध्ये मोड आहेत असा अहवाल शासनाला पाठवता.
ते त्यांच्या तपासणीमध्ये नंतर त्यांनी सांगितलं की बाबा ते राजम्याचे मोड होते.
मग काय तुम्हाला काय वाटतं, प्रत्यक्ष काय असू शकतं? आळ्या असू शकतात की राजमाचे मोड असू शकतात?
साहेब कसं आता ते समजा ते त्यांनी आळ्या दाखवल्यात, पण जर आळ्या निघाल्या तर सगळीकडे निघाले असते.
हां.
मग
मग 7 शाळांमध्ये आळ्या निघाला असा अहवाल शासनाचा आलेला आहे.
7 शाळांचं नाही सांगता येणार, पण सोमतवाडीचं ते आम्हाला ऐकायला होतं, बाकीच्या शाळांचं नाही सांगू शकत.
हां हां. मग याला पण जबाबदारी प्रकल्प अधिकारी आहेत का नाही?
प्रकल्प अधिकारी परत समजा जबाबदार समजा असलेच, परंतु जे जे तिथले सुपरवायझर आहेत ते सुपरवायझरची खरी जबाबदारी असते, त्यांनी बघून घेतलं पाहिजे धान्य निवडतात की नाही निवडत, बरोबर आहे का नाही?
हां हां. बरोबर.
प्रकल्प अधिकारी सुपरवायझरची मागणी करणार आहे का? 4 जिल्ह्यांचा कारभार आहे, सगळीकडे लक्ष द्यावं लागते.
हां. आपण अनेक वेळा प्रकल्प अधिकारी देसाईंवरती आरोप केले जातात, काय कारण असेल नक्की?
त्याचं कारण म्हणजे आता प्रकल्प अधिकारी आहेत हे ताबड स्वभावाचे आहेत, त्यांना फक्त त्यांचं बोलणं दिसते, कामाची पद्धत कोणी सांगते का त्यांची?
हां.
का प्रकल्प अधिकारी आल्यापासून शाळेचा दर्जा, शिक्षणाचा दर्जा चांगला झाला आहे, शिक्षक आता 8-10 वाजेपर्यंत थांबतात अतिरिक्त क्लास घेण्यासाठी आश्रमशाळेची. हे कोणी सांगताय का का बाबा साहेब आता आल्यापासून 11 वाजेपर्यंत पोरांचे शिक्षणाचे क्लास चालू आहेत असं कोणी सांगत नाही, फक्त त्यांच्या चुका सांगतात.
पण देसाई साहेब जर आल्यापासून तुम्ही म्हणता एवढा बदल झाला, मग त्यांच्याविरुद्ध तक्रारी काय येतात अशा?
बदल झाला म्हणजे बदल त्यांनी घडवत चालवला. अजून एक वर्ष त्यांना किती वेळ दिला, तर आपण किती वेळ दिलेला आहे, अजून त्यांना 2-3 वर्ष त्यांचे जे कालावधी आहे त्यांच्यामध्ये नक्कीच बदल घडवतील ते, बरोबर बरोबर आहे. आणि त्याबाबत फक्त फक्त कातकरी, पण त्या कातकरीने परत ते पोचून देतच नाही.
मग कातकरी पण का पोचत नाही? तुम्ही का त्याच्यामुळे पुढाकार घेत नाहीये?
आम्ही पुढाकार घेतो तर आम्हाला असं होते, आम्हाला दाबले जाते. आमच्याकडे सांगतात आमच्याकडे कागद नाही, आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही.
तुम्हाला कोण दाबते? मग तुम्ही त्या कागदांची पूर्तता का करत नाहीये?
आता आमच्यासारख्याच्या खात्यावर साहेब बँक सॉल्वन्सी त्यांच्या काही निकष असतात, अटी असतात.
हं, हं.
समजा त्यांनी सांगितलं 5 लाखाची सॉल्वन्सी आणा. आता 5 लाखाची सॉल्वन्सी बोलल्यावर बँक अकाउंटला 5 लाख रुपये लागतात, तर बँक 5 लाख रुपयाचे सॉल्वन्सी देते.
बरोबर.
ते कुठून आणायचे? इतर गोष्टी ठीक आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं ते वेगळी गोष्ट आहे, पण सॉल्वन्सीची जर अट काढली तर आम्ही त्या क्षेत्रामध्ये उतरू शकतो.
मी तुमच्या परत मूळ मुद्द्यावरती येतो की तुम्ही म्हणताय की वीटभट्टी बंद केली आहे,
सध्या बंद आहे आता.
माझं चालू कधी करणार तुम्ही?
आता दिवाळीनंतर
पण त्या ठिकाणी वीट तुम्ही काम करतायत, वीटभट्टी तुम्ही थापताय,
मजूर लावून करतोय.
मजूर लावून करताय.
आणि तो कसा धंदा आहे, कधी फायदा कधी नुकसान पण होते, दोन्ही सहन करावं लागतात.
जर जर समजा वेळ आली तर तुम्ही ती वीटभट्टी दाखवू शकता तुम्ही?
हो, 100%. त्याचंच काय एवढं जे आहे ते आहे. वीटभट्टीची जागा तर आम्ही घेऊन जाऊ शकत नाही.
हां, बरोबर.
आम्हाला म्हणजे ते आमच्या बचत गटाला दिलेली.
बचत गटाला.
हां, आम्हाला नाही, आम्हाला वैयक्तिक काहीच नसते.
हं, हं.
सध्या शासनाने गटाला जास्त प्राधान्य दिलेले.
ओके. मग आता गटातील लोक तिथे काम करतात का?
हा, करतात काय रोजंदारीने माणसं लावतात.
हां हां. मग एकंदरीत काय सांगाल बुवा, ह्या तुमची ज्या वस्ती आहेत किंवा आदिम जी कातकरी जमात आहे, ह्या जमातीसाठी काय केलं पाहिजे सर शासनाने?
शासनाने महत्त्वाचं पहिल्यांदा जागा, घरकुलाला जागा जर असली तर घरकुल बांधता येईल.
हं.
त्यानंतर ज्या सुविधा आहेत, पाणी असेल, सगळ्या काही गोष्टी आहेत, ते म्हणतात ना अन्न वस्त्र निवारा, या ज्या 3 गोष्टी असल्या तर माणसामध्ये बदल घडू शकतो.
आता तुमचा जो ही जी वस्ती आहे, म्हणजे ह्या वस्तीमध्ये बऱ्यापैकी विकास झालेला आहे तुम्हाला असं वाटतंय?
नाही, पाहिजे तसा विकास नाही, कारण घरकुलं हे नादुरुस्त झालेली आहेत.
नाही आहे. हां.
कारण त्यावेळेचे निवडलेला ठेकेदार हा एकदम निकृष्ट दर्जाचं काम करून गेला. तेव्हा आम्ही वारंवार तक्रारी केल्या होत्या.
मग आता देसाई साहेब आल्यापासून तुमच्या या वस्तीसाठी काय काय त्यांनी मदत केली?
ह्याच व्यवस्थेसाठी नाही साहेब, त्यांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये योजना राबवलेल्या आहेत, त्यांचं काम चालू आहे आणि ते हळूहळू ते होईल.
मग
कारण शासन दरबारी थोडा वेळ लागतो, काय आज केलं ना उद्या लगेच होत नाही.
नाही, पण आता देसाई साहेब येऊन आता वर्ष होऊन गेले.
हो.
बरोबर.
वर्ष त्यांना वर्ष ते त्यांच्या भांडणामध्येच आणि त्यांच्या आरोपामध्येच निघून गेलेले.
का बरं असं?
मग ते आता तुम्ही अधिकारी आहेत, जर समजा तुम्ही माझं नाही ऐकलं तर तुम्ही वाईट. तुम्हाला जर एखादं चांगलं मोठं काम नाही दिलं तर मी तुमचं माझं वाजलं.
तुम्ही कोणावर आरोप करतायत काम दिलं नाही म्हणून असं?
पुढारी.
कोण?
पुढारी, ठेकेदार म्हणा, पुढारी म्हणा, जे तिथं काम करतात त्यांच्यावर. आणि तिथं कसं आहे साहेब, ऑफिस आदिवाशांचं, पैसा आदिवाशांचा, ठेकेदार मात्र दुसरेच असतात, ओपन समाजाचे असतात. त्याच्यामुळे आदिवासींचा कसा विकास होईल तुम्हीच सांगा.
मग तुमची अशी मागणी आहे की ठेकेदार पण आमच्या समाजाचा असावा?
100% साहेब. आमचा असो, कातकऱ्यांचा असो, महादेव कोळी असो, ठाकर असो, भेल असो किंवा पारधी असो.
पण मग तुमच्या समाजामध्ये ठेकेदार आहेत का?
मग जर आता काय माणूस जन्माला येताना तो ठेकेदार शिकून नाही येत.
नाही सर, मला काय म्हणायचं आहे का तुमच्या समाजामध्ये कुठला एखादा मुलगा इंजिनियर आहे किंवा कोण सिव्हिल इंजिनियर आहे, कुणी आहे का?
जर समजा ऐका साहेब,
मग त्याला आधी ठेका दिला पाहिजे ना तो.
इंजिनियर तर नाही आहेत, पण इंजिनियर तर नाही आहेत कोणी, एवढे म्हणजे शिकलेले नाही आमच्या समाजामध्ये. परंतु जर समजा दिली संधी तर होतील ना.
मग तुम्ही शिका अगोदर ना, आणि मग तुम्ही ठेका मागा ना.
हो बरोबर ना. पण हे भोजन ठेके वगैरे
मग आता मला सांगा बा, तुमच्या समाजामध्ये किंवा ह्या कातकरी समाजामध्ये असा उच्च शिक्षित तरुण कोण आहे का जो डॉक्टर आहे, इंजिनियर आहे किंवा पोलीस आहे, कोण आहे असा?
भरपूर आहेत, भरपूर आहेत, बरोबर आहेत. पण नायब तहसीलदार आहे आमचे सोलापूरला, बाळूवाघ म्हणून आहेत.
कोण आहेत इथले? इथले आपल्या इथले
हा, म्हणजे आमच्या तालुक्यातलेच, गोळेगावचे.
गोळेगावचे का?
हो.
नाही तहसीलदार. बरं, शुभेच्छा त्यांना आपल्याकडून की कातकरी समाजाचा मुलगा एक नायब तहसीलदारपर्यंत जातोय. खरं तर ही
आता सध्याच्या याच्यामध्ये चांगली उच्च शिक्षित पोरं आहेत.
अभिमानास्पद कामगिरी त्यांची आहे.
हो.
बोला बोला.
पण मला काय म्हणायचे, जर समजा शासनाने आम्हाला संधी दिली किंवा माझ्या समाजाला संधी दिली, ठेकेदारी पद्धतीची भोजन ठेका म्हणा, अजून काय ठेका म्हणा, तर नक्कीच एक बदल होईल या गोष्टीमध्ये.
आता तुमचा समाज हा मासेमारी पूर्ण करत असतो, बरोबर?
मासेमारी हा आता जन्मसिद्ध व्यवसाय.
मासेमारी हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे.
हो.
मग तुम्हाला मासेमारी करताना कोणी तुम्हाला अडवलं जातं का नाही?
अडवतात ना. जे धरणाचे ठेके घेतात ते आमची धरणं असून आपल्या भूमिपुत्र असून आमचे कातकरी लोक त्यांना तिथं उतरून देत नाही, कारण ते म्हणतात आम्ही ठेके घेतलेले आहेत.
हां, का बरं उतरून देत नाही? पण शासन निर्णय काय आहे?
शासन निर्णय केला पाहिजे की जरी 25% जरी धरणाचा एक भाग दिला कातकरी लोकांना तर ते त्यांचा रोजगार उपलब्ध करतील.
मग तुम्ही अशी कधी मागणी केली का नाही?
आता मग वारंवार सांगतोय आम्ही, कलेक्टर साहेबांना सांगतोय, तर स्थानिक तहसीलदारांना सांगतोय.
हां,
आणि तुम्हाला सांगतो, मासेमारी करताना ठेकेदारांकडून कधी कधी मारहाण होते.
असा प्रकार वाडा तालुक्यामध्ये होतोय, पिंपळगावला होते, कारण ही मोठे धरणं आहेत आणि ह्या धरणामध्ये जरी 25-30% जरी धरणाचा हिस्सा दिला तर बऱ्यापैकी आमचा व्यवसाय मच्छीमारीवर चालेल.
आता ह्या ठिकाणच्या काही समस्या तुम्ही मांडू शकता का?
समस्या म्हणजे आता आमचं जे घरकुल समजा मंजूर आहेत, म्हणजे मंजूर होतील आता.
नाही, ठीक आहे, ते आता तुला घरकुल मंजूर झाले आहेत, बाकीच्या काही समस्या आहेत बुवा ज्यांनी इथून काहीतरी केलं पाहिजे ना आता?
समस्या म्हणजे आता आम्हाला पाणी पाहिजे, पाण्याची मुख्य व्यवस्था, अजून अंगणवाडी पाहिजे, समाज मंदिर पाहिजे.
आपण पाहिलं या ठिकाणी हे राजू मोपणे सर होते, ज्यांनी आदिम कातकरी समाजासाठी कुठल्या कुठल्या सुविधांचा वापर केला पाहिजे. 2012मध्ये ही घरकुलं बांधली गेली, परंतु आज ह्या घरकुलांची अवस्था जी आहे अतिशय दयनीय आहे. हे त्यावेळेस बांधलेली ही घरकुलं आहेत, 2012 साली बांधलेली घरकुलं आहेत. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. एकीकडे कोट्यावधी रुपयाचं या जमातीला शासनाकडून बजेट मिळलं जातं, परंतु त्यांचा योग्य वापर होत नाही आहे. आज गरज ह्या जमातीला कुठेतरी उभं राहण्याची गरज आहे. हे पाहू शकतो आपण कशा प्रकारे ही निकृष्ट दर्जाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्यावेळेस यांनी वारंवार तक्रारी करून देखील यांचं कोणीही ऐकलं नाही, कारण ही जी जमात आहे ही जमात पहिल्यापासून मागासलेली जमात होती. शासनाने कुठेतरी यांना ही घरं बांधून दिली, परंतु त्यांची देखील अशा प्रकारे ही अवस्था आहे. आपण पाहू शकतो ही घरं कधी पण पडू शकतात. घोडेगाव प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी देखील या जमातीकडं, या वस्तीकडे लक्ष द्यावं. ही वस्ती जी आहे ही हा जो गोळेगाव रस्ता आहे ह्या रस्त्याला लगत असणारी ही वस्ती जुन्नरची ही वस्ती आहे. पाहू शकतो आपण ह्या ठिकाणी सगळी ही पलीकडे असणारा ही गोळेगाव आहे, ही स्मशानभूमी दिसते आपल्याला. हा रस्ता आहे, त्या ठिकाणी ती आजी झाडून झाडून काढते. रस्त्यावरती यांची घरं आहेत. अगदीच ही जी वस्ती आहे ही आहे राजू मुकणे यांची वस्ती आहे आणि त्यांच्याच वस्तीमधले ह्या समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेतल्या. एकीकडे म्हणतात की देसाई साहेब आल्यापासून आमच्या वस्तीचा, आमच्या याचा विकास झाला, परंतु आज तेच म्हणतात की आमच्या समस्या समस्या भरपूर आहेत. नक्की राजू मुकणे साहेब, तुम्ही नक्की देसाईंच्या बाजूने आहात का तुमच्या समाजाच्या बाजूने आहात, हे स्पष्ट करणं गरजेचं आहे. JUNNAR DIARY, Junnar Golegaon.